शेतकरी मित्रांनो नमस्ते. दरवर्षीप्रमाणे आपण ह्या वर्षी बेने प्लॉट ठेवलेला आहे. ज्या शेतकऱ्यांना बियाण्याची आता मे जूनमध्ये ज्यांची लागवड असतात त्यांच्यासाठी समोर उभा राहून बियाणे तुम्हाला लाईव्हमध्ये काढून दिलं जाईल. हा आपला कलमाचा प्लॉट आहे, गुटी कलमाचा बियाण्यासाठी ठेवलेला आहे. टोटल याचं दीड एकर क्षेत्र आहे. एक पंधरा तारखे पंधरा एप्रिलपासून आपण बिया काढायला सुरुवात करणार आहोत. आत्ताशी कुठेतरी एक दोन एक दोन शेंग मॅच्युअर व्हायला लागलेले आहे. ज्याला नवीन बिया चांगल्या क्वालिटीच्या बिया हव्या असतील त्याने जरूर कॉन्टॅक्ट करा. समोर उभा राहून त्यांना बिया काढून दिल्या जातील आवडेल त्या झाडाच्या. प्रत्येक झाड इथे एकसारखं आहे आपलं, कुठल्याही झाडाला माल कमी नाही जास्त नाही.